खास उन्हाळ्यासाठी 30 नवनवीन प्रकारच्या भाज्यांची सिरीज आपण सुरू केलेली आहे. आज आपण या सिरीजचा भाग दुसरा बघतो आहे. तर हा भाग खूप विशेष असणार आहे, कारण व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी खास उन्हाळी भाज्यांसाठी थंडा मसाला recipe दाखवलेली आहे. हा थंडा मसाला शरीरातील उष्णताही कमी करतो आणि भाजीला चवसुद्धा खूप भन्नाट देतो. तर हा मसाला वापरून काही भाज्यांच्या recipe या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शरीरातील उष्णता कमी करून शरीराला थंडावा देणारा, पचनशक्ती वाढवणारा आणि भाजीची चव दुपटीनं वाढवणारा हा थंडा मसाला बनवण्यासाठी इथे मी 3 ते 4 टमाटर घेतलेले आहे. यातला रस आणि बिया वेगळ्या करून घ्यायच्या आहे. 5 ते 7 मी इथे कांदे चिरून घेतलेले आहे. कांद्याच्या पाकळ्या वेगळ्या करून घ्यायच्या. कांदा आणि टमाटर आपल्याला उन्हामध्ये सुकवून घ्यायचं आहे. तर सुकवत असताना यावर कुठलाही पातळ कपडा घालून याला कडकडीत उन्हात सुकवून घ्यायचं. इथे मी कढीपत्ता, पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे. पुदिना अगदी थोडा घ्यायचा आहे, बाकी प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. ताटामध्ये पातळ पसरवून फॅनखाली हे सुकवून घ्यायचं आहे, उन्हामध्ये नाही सुकवायचं. आणि कोथिंबीर जर धने आलेली असेल तर उत्तम, यामुळे मसाल्याला चव खूप छान येईल. तर इथे बघू शकता मी टमाटर आणि कांदा उन्हामध्ये वाळवून घेतलेला होता आणि जो कढीपत्ता आहे तो सुद्धा व्यवस्थित सुकला गेलेला आहे. मसाला जर तुम्हाला वर्षभर साठवायचा असेल तर यामध्ये पाण्याचा अंश राहणार नाही, अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित याला सुकवून घ्यायचं आहे. आता जे सुकवून घेतलेले जिन्नस आहे ते एकत्रित करून आपण बाजूला ठेवूया. काही खडे मसाले आपल्याला सर्वात आधी भाजून घ्यायचे आहे. तर इथे एका छोट्या चमच्याने मोजून मी 7 चमचे धने घेते आहे. या चमच्याने मोजून आपण बाकी मसाल्यांचं प्रमाणसुद्धा घेऊया. धने हे उष्णताही कमी करतात आणि पचनशक्तीसुद्धा खूप वाढवतात. 2 चमचे जिरे घालायचं आहे, 3 छोटी विलायची घातलेली आहे आणि 5 चमचे मी सोप घातलेली आहे. सोपचं प्रमाण आणि धन्याचं प्रमाण तुम्ही सारखं सारखंही घेऊ शकता किंवा कमी जास्तही घेता येईल. सोबतच मी इथे अगदी कमी तिखट असलेली फक्त चव देणारी मिरची घातलेली आहे. तर ही मिरची तुम्ही नाही घातली तरीही चालेल. तर एकदा व्यवस्थित आपण याला परतून घेऊया. यामध्ये 1 चमचा मी मोहरी घालते आहे आणि अगदी थोडा मी ओवा घातलेला आहे. तर ओवा हा पचनशक्ती वाढवण्यास मदत करतो, म्हणून अगदी थोड्या प्रमाणात घालायचा आहे, कारण ओवा गरम असतो त्यामुळे खूप जास्त प्रमाणात घालायचा नाही. अगदी मंद आचेवर आपल्याला हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे आहे आणि भाजल्यानंतर पूर्णपणे गार करून नंतरच वाटायचे आहे. हे आपण बाजूला ठेवूया. तेव्हापर्यंत आपण सुकवून घेतलेले जिन्नस वाटून घेऊया. तर मिक्सरमध्ये घालून याला अगदी बारीक पूड होईपर्यंत याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अगदी बारीक पूड तयार झालेली आहे. जे खडे मसाले आपण भाजून घेतलेले होते ते पूर्णपणे गार झालेले आहे. आता हे मिक्सरमध्ये घालूया. सोबतच 2 चमचे चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालायचा आहे आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे. परत एकदा अगदी बारीक पूड होईपर्यंत हा मसाला वाटायचा आहे. मसाला जर जाडसर वाटला गेला असेल तर तुम्ही याला चाळणीने चाळून घेऊ शकता.
मसाला मिक्सरमध्ये वाटल्यानंतर थोडा गरम होतो म्हणून पूर्णपणे गार करायचा आहे. स्वच्छ कोरड्या आणि हवाबंद एखाद्या बरणीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचा आहे. 6 महिने हा मसाला टिकून राहतो. फक्त उन्हाळी भाजीच नाही, कुठल्याही भाजीला जर घातला तर भाजीला खूप भन्नाट चव येते. तर सर्वात पहिली भाजी आपण बनवतो आहे बटाट्याची रस्सा भाजी. तर यासाठी मी इथे बटाटे घेतलेले आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि मी ही बटाटे सालीसकटच वापरते आहे. सालीसकट घातल्यामुळे बटाट्याच्या भाजीला चव खूप छान येते. बटाटे चिरून झाल्यानंतर लगेच पाण्यामध्ये घालायचे म्हणजे काळे पडणार नाही. तर मी इथे मध्यम आकाराच्या फोडी करून घेतलेल्या आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आहे, सोबतच अर्धा चमचा जिरे घालायचं आहे आणि 3 ते 4 मोठ्या आकाराचे कांदे मी इथे चिरून घेतलेले होते, अगदी बारीक चिरायचे आहे आणि हे कांदे लालसर तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथे मी कोथिंबीर लसण आल्याची पेस्ट करून घेतलेली होती, ही पेस्ट यामध्ये घालते आहे आणि ही सुद्धा आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायची आहे. आता यामध्ये सुके मसाले घालूया. तर मी इथे 2 छोटे चमचे लाल तिखट घालते आहे, तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि थोडी कसुरी मेथी घालायची आहे. मसाले अगदी मंद आचेवर आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहे. आता जो थंडा मसाला आपण वाटून घेतलेला आहे तो 1 चमचा घालायचा आहे आणि फक्त 1 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. 3 लाल कलरचे पिकलेले टमाटर मी किचून घेतलेले होते किंवा तुम्ही याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊ शकता आणि हे सुद्धा घालायचे आहे. व्यवस्थित मसाल्याबरोबर एकत्रित करून घ्यायचे. सोबतच यामध्ये आपण थोडं मीठ घालतो आहे, यामुळे टमाटर लवकर शिजले जातात आणि एकजीव होतात. तर हे सुद्धा व्यवस्थित एकत्रित करून घेऊया. आता झाकण ठेवायचं आहे आणि टमाटर व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. तर 5 मिनिट मी याला झाकून असं शिजवलेलं होतं. मंद आचेवर शिजवायचं म्हणजे मसाले जळणार नाही. तर बघू शकता टमाटर व्यवस्थित शिजले गेलेले आहे. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. तर 2 मोठे चमचे मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कच्चे घातलेले असेल तर तुम्ही तेलामध्ये याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सोबतच इथे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर 2 मोठे चमचे मी बेसन पीठ घालते आहे. तर बेसन आपल्याला सुगंध येईपर्यंत नीट भाजून घ्यायचं आहे. भाजलेल्या बेसनामुळे भाजीला खमंग असा स्वाद येतो. तर बेसन इथे भाजून झालेलं आहे. आता बटाट्याच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या फोडी यामध्ये घालायच्या आहे आणि मसाल्याबरोबर एकत्रित करून घ्यायचे आहे. तर हे बटाटे आपण मसाल्याबरोबर शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मसाला एकत्रित करून झाला की झाकण ठेवायचं आहे आणि 5 मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. तर इथे बघू शकता मसाल्याबरोबर मी बटाटा शिजवून घेतलेला होता. परत एकदा व्यवस्थित आपण परतून घेऊया आणि यामध्ये आता कडकडीत गरम पाणी घालायचं आहे. तर गरम पाणी आपल्याला सुरुवातीला थोडं घालायचं, एकदा मिसळून घ्यायचं आणि परत थोडं थोडं घालायचं आहे. यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे, त्यामुळे आपण जसं जसं पाणी घालू तसं तसं हे पाणी शोषून घेणार आहे आणि जो रस्सा आहे तो दाटसर व्हायला लागेल. तर आपल्या गरजेनुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला जर रस्सा याचा थोडा दाटसर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही कमी पाणीसुद्धा घालू शकता, पण इथे मीडियम दाटसर ग्रेव्ही मी ठेवलेली आहे, त्यानुसार मी इथे 3 ते 4 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. आता मीठ इथे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून मी 5 ते 10 मिनिटांसाठी बटाटा जेव्हापर्यंत शिजत नाही ना तेव्हापर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता भाजी तयार झालेली आहे. तर याची ग्रेव्ही बघू शकता मी मीडियम दाटसर ठेवलेली आहे आणि बटाटासुद्धा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे, वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर घरच्या घरी बनवलेल्या या खमंग थंड मसाल्यामध्ये बनवलेली ही भन्नाट चवीची बटाट्याची भाजी इथे तयार झालेली आहे. बटाट्याची भाजी याआधी तुम्ही बरेचदा खाल्लेली असेल, पण एकदा माझ्या या पद्धतीने हा मसाला घालून बटाट्याची भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. recipe जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर यानंतर आपण दुसरी उन्हाळी भाजी कडधान्य भाजी बनवतो आहे. तर इथे मी मोड आलेल्या मटकीची अगदी नवीन चवीची आणि नवीन पद्धतीने भाजी बनवणार आहे. आणि खरंच सांगते, अशा चवीची आणि अशा पद्धतीने बनवलेली मटकीची भाजी तुम्ही याआधी कधीच चाखली नसेल, नक्की एकदा या पद्धतीने करून बघा. तर मटकी जेव्हा आपण मोड आणण्यासाठी ओल्या कपड्यामध्ये झाकून ठेवतो त्याला एक कुबट वास येत असतो, त्यासाठी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने मटकी धुवून घ्यायची. यामध्ये 2 ग्लास पाणी आणि 1 चमचा तेल घालायचं आहे आणि मटकी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी मटकी झाकण ठेवून शिजवून घेतलेली आहे. तर मटकी शिजल्यानंतर एक दाणा दाबून बघायचा, व्यवस्थित शिजली असेल तर गॅस बंद करायचा आहे. आता एक वाटण तयार करूया. यासाठी मी 2 कांदे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडं कढीपत्ता घालायचा, 1 चमचा इथे लसूण आल्याची पेस्ट किंवा लसूण आलं तुम्ही वेगवेगळेही घालू शकता, 1 चमचा जिरे घालायचा आहे आणि मुठ्ठीभर कोथिंबीर घालून याचं बारीक असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार झाल्यानंतर बाजूला काढून घ्यायचं. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये मी मटकी घालते आहे. तर मटकी घालत असताना अगदी थोडं पाणी घालायचं आहे, जे मटकी शिजवलेलं पाणी आहे तेच घालायचं आणि 2 ते 3 चमचे मटकी आपल्याला अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं आहे आणि जे कोथिंबीरचं वाटण आपण तयार केलेलं होतं, ज्यामध्ये लसण आलं आपण घातलेलं होतं, ते वाटण सर्वात आधी परतून घ्यायचं आहे. तर जेव्हापर्यंत यातलं संपूर्ण पाणी निघून जात नाही आणि कढईने तेल सुटत नाही तेव्हापर्यंत वाटण परतायचं आहे. आता यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा मी इथे धनेपूड घातलेला आहे, भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. तर मसाले मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. आता यामध्ये मी कढीपत्तासुद्धा घालते आहे. कढीपत्ता आपण वाटणमध्ये सुद्धा घातलेला होता, पण अख्खा जर घातला तर छान चव येते. आता यामध्ये आपल्याला चिंच आणि खजूरची चटणी घालायची आहे. तुम्ही घरी बनवलेली चिंच आणि गुळाची चटणीही घालू शकता. तर 1 ते 2 चमचे घालायचे आहे. तुम्हाला गोड किती आवडतं त्यानुसार घालायचे आहे. यामुळे या उसळला चव खूप छान येते. आता जे मटकीचं वाटण आपण तयार केलेलं होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि ते सुद्धा मसाल्याबरोबर परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनिट मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. फोडणीमध्ये कोथिंबीर घातली की भाजीला चव खूप छान येते. आता यामध्ये शिजवलेली मटकी पाण्यासहित घालायची आहे आणि एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे. जर तुम्हाला या मटकीच्या भाजीचा रस्सा थोडा पातळ हवा असेल तर तुम्ही वरून गरम पाणीसुद्धा घालू शकता, पण गरम पाणीच घालायचं, त्यामुळे रस्स्याला चव खूप छान येते. तर इथे बघू शकता मी थोडा दाटसर ठेवलेला आहे, जो तुम्ही पोळीबरोबर खाऊ शकता अशा पद्धतीची भाजी मी बनवलेली आहे.
तर इथे आपण मटकी जी वाटून घातलेली आहे ना, यामुळे भाजीला चव खूप छान येते. बऱ्याच वेळा आपण जेव्हा मटकीची उसळ किंवा भाजी बनवतो तेव्हा मटकी वाटून घालत नाही, पण या पद्धतीने जर तुम्ही वाटून मटकी घातली तर रस्स्याला खूप भन्नाट चव येते. तुम्ही याला फक्त भाजी म्हणूनच नाही, उसळ म्हणून सुद्धा खाऊ शकता. उन्हाळ्यामध्ये जेव्हा आपल्याला जेवण करण्याची इच्छा नसते तेव्हा वन पॉट मील म्हणून खूप चविष्ट लागते, नक्की ट्राय करून बघा. तर इथे सर्वात शेवटी भाजी तयार झाल्यानंतर गॅस बंद करायचा, वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मी इथे 1 चमचा चाट मसाला घातलेला आहे. तुम्ही आमचूर पावडरसुद्धा घालू शकता, यामुळे या उसळला आणि भाजीला छान चटपटीत अशी चव येते. तर ही भन्नाट चवीची मटकीची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडणार आहे. नवीन पद्धतीने बनवलेली आहे, त्यामुळे एकदा तर ट्राय करायलाच पाहिजे. तुम्ही याला भाजीबरोबर किंवा पोळीबरोबर सुद्धा खाऊ शकता. वन पॉट मील म्हणून सुद्धा परफेक्ट आहे आणि कमी तेलामध्ये बनवलेली आहे, त्यामुळे पौष्टिक सुद्धा आहे, लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. आता यानंतर जी तिसरी उन्हाळी भाजी आपण बनवतो आहे ती आपण बनवतो आहे तुरीच्या दाण्यांपासून. अख्खी तूर जी येते त्यापासून बनवतो आहे. तर ही पाटवडी घालून बनवलेली भाजी आहे जी अतिशय चविष्ट लागते आणि विदर्भातील एक पारंपरिक recipe आहे जी भाजी म्हणून उन्हाळ्यामध्ये खाल्ल्या जाते. तर यासाठी मी रात्रभर अख्खी तूर जी सालीसकट येते ती रात्रभर भिजत घातलेली होती आणि यानंतर याला निवडून घ्यायचं आहे, कारण यामध्ये काही दाणे असे असतात जे व्यवस्थित भिजल्या जात नाही, तर ते कच्चे राहतात, फुगल्या जात नाही किंवा शिजल्याही जात नाही, त्यामुळे त्याला वेगळं काढायचं आणि ज्याला कीड लागलेली आहे ती दाणेसुद्धा वेगळे करायचे. आता निवडलेली तूर कुकरमध्ये घालायची आणि एक बोट वर येईल एवढं पाणी घालायचं आणि हाय फ्लेमवर फक्त एक शिटी काढायची आहे, कारण ही नवी तूर असते, शिजायला फार वेळ लागत नाही. एका शिटीमध्ये व्यवस्थित शिजल्या जाते. तुम्ही जर जास्त शिट्या काढल्या तर हे पूर्णपणे मॅश होऊन जाईल आणि मग भाजीला चव व्यवस्थित येणार नाही. आता फोडणी करण्यासाठी काय करायचं, कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये जिरे घालायचं आहे आणि 2 ते 3 बारीक चिरून घेतलेले कांदे परतून घ्यायचे आहे. 1 चमचा लसण आल्याची पेस्ट घालायची, यामध्ये 1 चमचा मी लाल तिखट आणि हळद अर्धा चमचा घातलेली आहे. तर ही भाजी जी असते खूप तिखट बनवल्या जात नाही, तरीही तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आणि जो मसाला आपण बनवून घेतलेला होता तो 2 चमचे मी इथे घातलेला आहे. तर इथे भाजीची क्वांटिटी जास्त असल्यामुळे 2 चमचे घातलेला आहे. तुम्ही किती क्वांटिटीमध्ये बनवत आहे त्यानुसार मसाला घालायचा आहे. आणि सोबतच यामध्ये आपल्याला शिजवून घेतलेली तूर घालायची आहे आणि मिसळून घ्यायची आहे. तर हा चविष्ट मसाला घालून तुम्ही कुठलीही भाजी अतिशय भन्नाट बनवू शकता. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला नवनवीन चवीच्या नवनवीन पद्धतीने बनवलेल्या कडधान्य तसेच घरगुती भाज्यांच्या recipe पाहायला मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे भाग अपलोड झाला की तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. तर इथे एक्स्ट्रा गरम पाणी घालून मी रस्सा वाढवून घेतलेला आहे, कारण आपल्याला पाटवडीसुद्धा रस्स्यामध्ये शिजवायची आहे. 1 कप बेसन घ्यायचं, यामध्ये जिरे घालायचं आहे, चिरलेली कोथिंबीर घालते आहे, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा हळद घालायची, चिमूटभर मीठ घातलेलं आहे, अर्धा चमचा लसूण आल्याची पेस्ट घालायची आणि कसुरी मेथी.
एकदा व्यवस्थित मिसळून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून हे बेसन आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर घट्टसर गोळा मळायचा आहे आणि पाणी अगदी बेतानी घालायचं, अगदी थोडं पाणी घालायचं. थोडं जरी पाणी जास्त झालं तर हा डो जो आहे तो सैलसर होऊन जातो. आता पोळपाटाला तेल लावून घ्यायचं आणि याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तर आपण जेवढी पोळी पातळ लाटू ना त्यापेक्षाही आपल्याला पातळ लाटायचं आहे, कारण जेव्हा पाटोळी आपण रस्स्यामध्ये शिजवतो तेव्हा ही पाणी शोषून घेते आणि फुलून साईजने दुप्पट होऊन जाते. तर ही अजून जाड होणार आहे, म्हणून सुरुवातीलाच याला पातळ ठेवायचं आहे, खूप जाड ठेवायचं नाही. तुम्ही जर जाड ठेवलं तर ही फुलून अजून जास्त जाड होऊन जाईल आणि लवकर शिजणार सुद्धा नाही. आता याची आपल्याला पाटवडी पाडून घ्यायची आहे. तर आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार द्या, तुम्हाला चौकोनी द्यायचा असेल किंवा जसा मी शंकरपाळ्याचा आकार बनवलेला आहे तसाही तुम्ही देऊ शकता. आणि जाडी बघू शकता तुम्ही, एवढीच पातळ आपल्याला करायची आहे. इथे मी बाजूला वेगळे काढून घेते आहे, एकावर एक ठेवले तरीही चालतील, हे अजिबात चिकटत नाही. तुम्ही याला जेव्हा रस्स्यामध्ये सोडता तेव्हा हे मोकळे होऊन जातात. तर रस्सा याचा जास्त वाढवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला रस्सा कमी वाटत असेल तर गरम पाणी घालून घ्यायचं आहे आणि खतखतून उकळी आल्यानंतरच आपल्याला पाटवडी घालायची आहे. सुरुवातीचे 5 मिनिटं अजिबात याला चमच्याने हलवायचं नाही आणि थोडा वेळ झाला म्हणजे 5 मिनिट झाले की नंतर याला या पद्धतीने उलटपुलट करून घ्यायचं आणि परत झाकण ठेवून मंद आचेवर 10 ते 15 मिनिटांसाठी पाटोळी शिजवून घ्यायची आहे. तर एक पाटोळी खाऊन बघायची, जर बेसन कच्चं वाटत नसेल तर समजायचं की पाटोळी शिजलेली आहे. तसंही 15 मिनिटांमध्ये ही व्यवस्थित शिजवून जाते. आता वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आपली ही अतिशय भन्नाट चवीची लागणारी पाटवडी तुरीची भाजी तयार झालेली आहे. विदर्भातील पारंपरिक recipe आहे आणि अतिशय पौष्टिकसुद्धा आहे आणि चवीलाही खूप भन्नाट लागते. नक्की ट्राय करून बघा. recipe आवडली असेल तर लाईकसुद्धा नक्की करा. यानंतर एक खास उन्हाळी भाजी आपण बनवतो आहे. तर आज आपण घोळ भाजी बनवतो आहे आणि ही भाजी तुम्हाला फक्त उन्हाळ्यामध्येच बघायला मिळेल. अतिशय पौष्टिक असते, शरीराला थंडावा देणारी असते आणि उष्णतेचा दाह कमी करते. इथे आपल्याला डाळ शिजवण्यासाठी तूर डाळ घ्यायची आहे आणि एक मुठ्ठी मी इथे घेतलेली आहे चना डाळ. फक्त तूर डाळसुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तर डाळ आपल्याला स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आणि जसं आपण वरण शिजवतो त्या पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. आता जेव्हापर्यंत डाळीच्या पाण्याला उकळी येत नाही तेव्हापर्यंत आपण भाजी चिरूया. तर भाजी मी चिरण्याच्या आधी स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि याला अगदी बारीक चिरायचं आहे. काही कडक दांड्या असतील तर त्या वेगळ्या काढून घ्यायच्या, फक्त मऊच दांड्या आपल्याला चिरायच्या आहे. आता इथे बघू शकता डाळीच्या वर फेस आलेला आहे, हा बाजूला काढून घ्यायचा आणि इथे मी शेंगदाणे घालते आहे. शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही स्किप करू शकता. 1 चमचा तेल, अर्धा चमचा हळद घालायची आणि व्यवस्थित एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर ही डाळ तुम्ही कुकरमध्येही शिजवून घेऊ शकता. लवकरात लवकर तयार करायचं असेल तर कुकरमध्ये शिजवा. 2 चिरलेले टमाटर आणि कोथिंबीर घालायची आहे आणि मिसळून घ्यायचं.
तर याला आपल्याला छान डाळ फुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. छान एकजीव व्हायला पाहिजे तेव्हापर्यंत शिजवायचं. यानंतर एक वाटण तयार करण्यासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायचं आहे, 1 मुठ्ठी कोथिंबीर, 1 ते 2 चमचे मी इथे लसूण आल्याची पेस्ट घेते आहे. तर तुम्ही इथे वेगवेगळं लसूण आणि आलंही घालू शकता. 1 चमचा जिरे घालायचं आहे आणि याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तुम्ही याला खलबत्त्यामध्येही कुटून घेऊ शकता, छान चव येईल. डाळ बघून घेऊया. तर कुकरमध्ये जर शिजवली तर खूप लवकर शिजते. तुम्ही मध्यम आचेवर जर 3 ते 4 शिट्या काढून घेतल्या तर डाळ व्यवस्थित शिजल्या जाईल. आणि याला या पद्धतीने घोटून घ्यायचं आहे. तर यामध्ये जी चणा डाळ आपण घातलेली आहे ती पूर्णपणे फुटल्या जात नाही आणि तशीच ती छान लागते. फक्त जी तूर डाळ आहे ती पूर्णपणे फुटल्या जाते आणि छान याला ताटसरपणासुद्धा येतो. आता फोडणी करण्यासाठी कढईमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल तुमच्या आवडीनुसार आणि गरजेनुसार कमी जास्त करा. यामध्ये 1 चमचा मी मोहरी घालते आहे, जिरे घालते आहे आणि 1 ते 2 चिरलेले कांदे घालायचे आहे. कांदा आपल्याला नीट तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा परतून झाल्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे, कारण डाळभाजी आहे आणि कढीपत्ता घातला की डाळभाजीला चव खूप छान येते. आता जो ठेचा आपण तयार करून घेतलेला होता हा सुद्धा घालायचा आहे. तुम्हाला जर इथे लाल तिखट घालायचं असेल तर तुम्ही मिरच्या न घालता लाल तिखटसुद्धा घालू शकता. तर मिरच्या स्किप करायच्या, फक्त लसूण आलं आणि कोथिंबीरचीच पेस्ट करून घ्यायची. तर इथे पेस्ट परतून झालेली आहे. आता जो मसाला पण तयार केलेला होता हा मसाला यामध्ये घालते आहे. आता इथे मी तयार केलेला मसाला 2 चमचे घातलेला आहे आणि 1 ते 2 मिनिटासाठी परतून घेतलेला आहे. चिरून घेतलेली भाजी यामध्ये घालायची आहे आणि भाजी व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही भाजी शिजवायला लागले की याला पाणी सुटायला लागतं आणि यातल्या ज्या दांड्या आहे, पानं आहेत, हे भाजीच्या स्वतःच्या पाण्यामध्येच व्यवस्थित शिजवून जातात. आणि आता यामध्ये आपल्याला शिजवलेली डाळ घालायची आहे. तर डाळ भाजी बनवण्याच्या 2 पद्धती असतात. तुम्ही जेव्हा डाळ शिजवली त्यावेळी सुद्धा तुम्ही भाजी घालून शिजवून घेऊ शकता किंवा फोडणीमध्ये भाजी परतवून नंतर डाळ घालून सुद्धा याची डाळ भाजी बनवू शकता. तर दोन्ही पद्धती तुम्ही करू शकता. तर यानंतर इथे आपल्याला कच्ची कैरी घालायची आहे. तर या भाजीमध्ये विशेष करून कैरी घातल्या जाते. उन्हाळ्यामध्ये कैरी येते आणि भाजीला आंबटपणा आणि चव देण्यासाठी यामध्ये कैरी घातल्या जाते आणि हीच या भाजीची विशेषता आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता झाकण ठेवून छान 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. यामुळे भाजीला दाटसरपणा येतो आणि चवही खूप छान येते. तर इथे बघू शकता भाजी तयार झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर ही खास उन्हाळी भाजी तुम्ही माझ्या या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, अतिशय चविष्ट लागते. आता भाजी दिसायला छान दिसावी म्हणून तुम्ही वरून थोडे कच्चे टमाटर घालू शकता, यामुळे भाजीला चवही छान येते आणि भाजी दिसायलाही छान दिसते. तर मी तुम्हाला सर्व करून दाखवणार आहे, त्यामुळे मी वरून टमाटर घातलेले आहे. तर भाजीमध्ये आपण ऑलरेडी टमाटर घातलेले होते, तुम्हाला एक्स्ट्रा घालायचे असेल तर तुम्ही या पद्धतीने घालू शकता.
तर इथे अतिशय चविष्ट उन्हाळी भाजी तयार झालेली आहे आणि ही भाजी उन्हाळ्यामध्ये नक्की नक्की खायला पाहिजे, कारण ही उष्णता कमी करून थंडावा देणारी भाजी आहे. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ही भाजी खाणे अतिशय पौष्टिक आहे. नक्की ट्राय करा. recipe आवडली असेल तर लाईकसुद्धा नक्की करा. चला तर मग लवकरच भेट होणार आहे भाग तिसऱ्याबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.